काय सांगा काल शपथविधी सोहळा झालेला आहे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी काल शपथ घेतली कसं बघता काय वाटतं तुम्हाला शेवटी आता कायद्याप्रमाणे त्यांना शपथ घेणं गरजेचं त्यांनी घेतले सुद्धा आणि त्या तिघांना पण खूप खूप शुभेच्छा त्यांचं अभिनंदन सुद्धा कारण आता मात्र एक लक्षात असू द्या ते या जनतेनं तुम्हाला तिथं बसवलंय आता जनतेचे प्रश्न मार्गी निघाले पाहिजेत आता आज अवकाळी झालंय कालपण जालना जिल्ह्यातल्या काही पलीकडच्या अ बुलढाणाच्या बाउंड्रीवरती जालना जिल्ह्यात अवकाळीमुळं तिकडं द्राक्ष बागतदारांचं खूप नुकसान झालंय बाकीच्याही काही पिकं आहेत त्याचं पण नुकसान झालंय तर आता त्यांच्या तातडीनं सरकारनं नुकसान भरपाई सुद्धा द्यायला पाहिजे समाजाचे जे प्रश्न आहेत मग मराठा आरक्षणाचा विषय धनगर आरक्षणाचा आहे काही काही समाज रूत समाजाचा आहे बंजारा समाजाचा आहे मुस्लिम समाजाचा आहे सगळ्यांच्या प्रश्न आता तुम्ही तातडीनं मार्गी काढले पाहिजे तातडीनं आता अभिनंदन शुभेच्छा तर ह्या मनापासूनच यात आणि त्या दिल्या पण पाहिजे ते आता महाराष्ट्राचे संस्कृतीचे किती काही झालं तरी वैचारिक मतभेद जरी एखादीचे असले तरी पण एखाद एकमेकांना शुभेच्छा देण्याची ती प्रथा आहे अभिनंदन करण्याची प्रथा आहे त्याप्रमाणे आमच्याकडून सुद्धा त्यांचं तिघांचंही खूप खूप त्यांचं अभिनंदन त्यांना शुभेच्छा पण मराठा आरक्षणाच्या प्रश्नासाठी आता सुरुवात करायची नाटकबाजी बंद करायची जरा काल फक्त तीन मंत्र्यांनी घेतली म्हणजे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पर्यंत सरकारचं शिष्टमंडळ मंत्रिमंडळ जे आहे याचा विस्तार झालेला नाहीये हा विस्तार अकरा तारखेला होणार आहे मग आपलं सामूहिक उपोषणाची तारीख तुम्ही कधी ते त्यांचे होऊ द्यायला लागल काल त्याच्यामुळेच आपल्या बांधवांचे पण फोन आले होते आपल्या तारीख सांगण्याबद्दल आणि त्यांना सांगितलं की मग आता आणखी मंत्रिमंडळच नाही समजा काही प्रश्न आमचे तिथे पण आहेत मंत्रिमंडळाशिवाय होणार नाहीयेत मग आता ते नाही तारीख डिक्लेअर करून काय करावं हो। तर तुम्हाला दोन चार दिवसात सांगतो असं पत्रकार बांधवांना सगळ्या सांगितलं म्हणजे यांचा मंत्रिमंडळाचा विस्तार झाला की लगेच आपली तारीख त्या दिवशी दुसऱ्या दिवशी किंवा दोन आत समाजाला विचारून बैठक घेऊन लगेच घोषणा करून टाका अकरा तारखेला मंत्रिमंडळ विस्तार अशी एक माहिती आहे तारखेनंतर दोन तीन दिवसाच्या आत लगेच आपली घोषणा करून टाकू घोषणा ठेवणार नाहीत देवेंद्र फडणवीस यांनी काल पत्रकार परिषदेत म्हटलं आहे की मराठा समाजाला यापूर्वी आम्हीच आरक्षण दिलेलं आहे आणि यापूर्वी देखील आम्हीच आहे चांगलाय ना मग तेच सांगितलं मी आता कुठं जनतेने कौल दिला जनता पाठीमाग राहिली मानून उगाचा मस्तीत यायच ते, ते नाटक नाही करायचे समाजाला सांभाळायचं शिकायचं एकमेकाचे प्रश्न जाणून घ्यायचं शिकायचं अंगावर घालायचे लोक बंद करायचे कारण अंगावर जायला यायला तुमच्याकडे तसेच प्रत्येकाकडे हा तुमच्यापेक्षाही आहेत दुसऱ्याकडं हो बोलणारे पण आहेत सोशल मीडियात बोलणारे पण आहेत कमेंट करणारे पण आहेत जे तुम्हाला जी, जी शक्ती पाहिजे ते प्रत्येकाकडे तुमच्याकडे तुम्हाला तसं वाटतंय त्यापेक्षा त्याच्यात नाही पडायचं तर पुन्हा पुन्हा जनतेने निवडून दिलंय तर पुन्हा पुन्हा जनतेचं मन जिंकायचं काम करायचं असतं त्यांना द्यायचं असतं मराठा आरक्षणाचा विषय मार्गे काढायचा आणि ते जर तुमच्या मतानुसार म्हणलेच असतील फडणीस की मी मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावणार आहे तर चांगली गोष्ट आहे त्यांनी मार्ग मागे तेच बोबलत होतो मग आम्ही हे लोक तुम्हाला डोकार घेऊन नसते तेच केलं तर समज कधी पण अभिनंदनच करतो पण कुठं बहुमत आलं आमचं आमका झालं करीत नसतो या भानगडीत नाही पडायचं मग हा मग ते जड जाईल देवेंद्र फडणवीस यांनी असं वक्तव्य केलंय त्याचबरोबर तुम्ही सामूहिक कुपोषण करण्याचा इशारा देखील दिलेला आहे त्यामुळे मग काही मागे पुढे होईल यामध्ये किंवा मग सरकारकडून काही हालचाली वगैरे असं वाटत नाही ते मला नाही माहित सरकारकडून काय होणार काय नाही मला नाही माहिती आमच्या भूमिकेवर आम्ही ठाम आम्ही सारखा स्थापन होण्याची वाट बघणार त्यांची आणि नाही केलं तर ता डायरेक्ट तारीख ओपन करणार आहे ते करणार नाहीत आम्ही थांबायला मोकळ्या नाहीत कारण इथं ऍडमिशन आहेत पोरांच्या आता भारत्या आहेत पोरांच्या आडी अडचण आहेत इथं इथं ज्या गोरगरीब समाज आहे ना त्यांनाच माहित आहेत हाल हा बांडगुळाला बरगाळणाऱ्याला काय माहीत नसतं समाजाचं काय आहे ती हा पैसे काढ आणि पैसे का एवढं त्यांना माहित असतं हा इथं समाजाच्या लेकराचे काय आलेत समाजाला माहित आहेत गोरगरीब कष्ट करणारा माहित आहे बराणाराला काय हे माहित नसतं हा यापूर्वी आपला मराठा आरक्षणाचा लढा हा देवेंद्र फडणवीस ज्यावेळी मुख्यमंत्री गृहमंत्री होते त्यांच्या अप्रत्यक्ष विरोधात होता आता कशा प्रकारचं तुमचं नेमकं नियोजन असणार आहे मराठा समाजाला काय आव्हान आहे मराठा समाज तर आम्ही आमच्या लेकरांसाठी समाजसाठी लढणार बाकीच्या कसं कळलं कधी ते कसं लढते त्यांच्या जातीसाठी आम्ही काय लढायचं नाही आमच्या मराठ्यांनी आमच्याच लेकरासाठी आम्ही लढणार आहेत सज्ज येतो आम्ही सज्ज येत तुम्ही काल बघितलं मी सहज काल डोंगरगावला गेलो होतो गवरा हो तालुक्यातल्या राजपिंपरेला गेलो लोक तुडून तितकेच आमचे गोर गरीब हटत नाहीत कोणी नाराज नाही फाराज नाही काय नाही काय नाही काय नाही काय नाही कोणीच नाही सगळे आहेत तुम्हाला हजारात दिसलेत काल तर आम्हाला तीन घंटे लागले त्या डोंगरगावातून बाहेर पडायला इतके तुफान खेड्यापाड्यातले लोक एकत्र होते तिथं त्यामुळं इथं समाज जाग्यावर आहे गोरगरीब मराठा समाज हा एकदम जाग्यावर आहे चल विचल करणारे चार दोन जण ते प्रत्येकात असते प्रत्येक समाजात नुसते मराठीतच नाही आणि त्यांना काय किंमत बी देत नाही समाज बरळतेत नुसते बरळते बरळते जा काही सापडू शकत नाही कारण निष्कलंक काय आम्ही प्रामाणिक येत निष्ठावान आहेत समाजाशी गद्दारी करत नाही समाजाशी समाजाला फसवीत नाही हो बरळणारा नुसतं बराळायचं काय मिळता संभवते की इकडून तिकडून घ्यायचं चेर्या मेर्या काही जगायचं आपलं म्हणा त्याच्यावरच दुसरं काय येणार आहे तुम्हाला दुसरं काय आलं नाही समाजाच्या लढ्यात योगदान द्यायचं नाही काय नाही काढा काढीन कमा कमी एवढंच फक्त काढायचे आणखीन दोन चार शब्द आहेत त्याला पण जाऊ द्या आता ते म्हणजे असे असं असते ते त्यांचं काय त्यांना काय समाज किंमत देत नाही लेकराला किंमत देतो आणि त्यांना माहिती आहे आम्ही किती त्यांच्यासाठी समाजसाठी प्रामाणिक लढतोय आम्ही किती जीव जाळतो समाज बी आमच्यासाठी किती जीव जाळतो आम्हाला आहे ज्याला काही देणं घेत गेन नस बरळवाड्या जाऊ द्या त्यांच्यापेक्षा लय कट्टर शब्द आहेत आमच्याकडे लई डेंजर अति डेंजर आणि आमच्या पोहरायकडे बी आहेत आमच्याकडे पण कोणी किंमतच देत नाही म्हणजे अवकात महत्वच देत नाही आमचा समाज त्या बरळवाडी करणाऱ्यांना नुसते बरळतेत यांना किंमत देत नाहीत कारण त्यांची अवकात काय समाजाला माहिती महत्त्व देत नाही समाज काय नाही काय नाही काय महत्त्व द्यायची गरज नाही असे किती काय येते दंगूण फेकून देतात मराठी द्यायचं सोडून चला